हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा हा दुसरा दिवस आहे आमचा ट्रेनमधला. आणि इथं सकाळ सकाळची वेळ होती, आता मी झोपेतून उठलो होतो आणि त्याच्यानंतर आम्हाला आता ब्रश वगैरे करायचा होता. तर इथं मुलांची गडबड चालू होती. चला म्हटलं आता ब्रश वगैरे करून घेऊया. आणि आता आम्ही ब्रश वगैरे करून घेईल. आणि आजचं वातावरण म्हणाल तर बघा इथं वातावरण धुकं होतं पूर्ण. आणि आता आम्ही यू पीमध्ये पोचलो होतो, सकाळ सकाळची वेळ होती. तर इथं सगळ्या ठिकाणी धुकं वगैरे जास्त पडलं होतं. तर आजची सकाळ अशी होती आमची. चला मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा. त्याच्यानंतर मुलांनी वगैरे ब्रश करून घेतला. त्याच्यानंतर माझा नंबर आला, मी पण ब्रश वगैरे करून घेतला. आणि खूपच थंडी होती इकडं यू पी साईडला. त्याच्यानंतर मी ब्रश वगैरे केला, तोंड वगैरे धुवून घेतलं आणि म्हटलं चला थोडंसं आवरून घेते, थोडं फ्रेश फील होतं आणि खूप कंटाळा येतो एका ठिकाणी बसून वगैरे. आता इथं मी थोडंसं माझं आवरलं होतं आणि चला म्हटलं आता नाश्ता वगैरे करून घेऊया. आणि फौजी थोडे लवकर उठले होते, मुलं पण उठली होती. मुलांनी ब्रश वगैरे केला होता, त्यांचं सगळं आवरून ती बसली होती. त्याच्यानंतर मी माझं सगळं आवरून आलो आणि इथं आमचं आता बसलो होतो. तर आता म्हटलं चला चहा वगैरे घेऊन नाश्ता वगैरे करूया काहीतरी. आणि आता मी सांगत होतो इथं फौजींना काय काय गोष्टी. आणि आता इथं मुलांचं खेळायचं चालू होतं. कुणालला पण एका साईडला मी खेळायला बसवलं होतं. तिथं थोडी जागा होती, आमची सीट नव्हती, थोड्या होती जागा, तर म्हटलं चल तू तिथं बसून घे. आणि इथं बाकी ठिकाणी आम्ही बसलो होतो. आणि कुणाला आम्ही किंडोजल वगैरे आणली होती, त्याच्यामध्ये काहीतरी गाड्या वगैरे मिळाल्या होत्या, तर तो त्याच्यासंग खेळत होता. त्याच्यानंतर आता इथं आमचं दुपारचं जेवण करायचं चालू होतं. जेवण काही थोडं आम्ही आमच्याबरोबर घेऊन आलो होतो घरातूनच आणि थोडंसं आम्ही इथं ट्रेनमध्ये विकत घेतलं. आणि आता इथं मी कुणाला पण क्रिय रोल करून वगैरे दिला होता चपातीवर, तो पण खात होता. एका साईडला अर्णवला पण मी बसवलं होतं. आणि आमचं इथं छान सगळ्यांचं आता जेवण करायचं चालू आहे. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी म्हटलं चला थोडंसं मी इथं बसून घेते, थोडं छान फ्रेश फील होतं ना, कारण एका जागेला बसून बसून आम्ही खूप कंटाळलो होतो. आणि आमचा प्रवास दोन तीन दिवसाचा होता सग तर आम्हाला खूपच कंटाळा येतोय. मग आता इथं मी थोडा वेळ बसली होती, खिडकीमधून बाहेर बघत होते. बाहेरले खूप खूप छान छान नजारे होते, ते मी इथं बघत होते. आणि इथं कुणाल पण आला होता माझ्याबरोबर बसायला, तर आमच्या दोघांचं चाललं होतं बाहेर बघायचं. आणि आम्ही खूप ठिकाणून ही ट्रेन जाते, तर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे राज्य वगैरे सर्व गोष्टी बघायला मिळतात. त्याच्यानंतर इथं ही दिल्ली स्टेशन आलं होतं. तर चला मग बघा दिल्ली स्टेशन कसं आहे ते.
आणि आता इथं ही दिल्ली स्टेशन आलं होतं आणि आमची ट्रेन थांबली होती, कारण पुढं दिल्ली स्टेशनवरती जास्त गाड्या वगैरे असल्यामुळं प्लॅटफॉर्ममध्ये जास्त गर्दी वगैरे होती, त्यामुळे थोडीशी गाडी थांबवतात. आणि ती पहिली ट्रेन आहे ती गेल्यानंतर मग आमची ट्रेन जाणार होती, त्यामुळे इथे या आउटरला वगैरे अशी आमची गाडी थांबली होती. तर म्हटलं चला मी थोडंसं शूट घेते कसं आहे. आणि हे पुढं दिल्ली स्टेशन आहे, चला मग दाखवते मी तुम्हाला बघा. आणि त्याच्यानंतर ही ट्रेनमध्ये काहीतरी खिलोणे वगैरे खेळा मुलांसाठी आले होते विकण्यासाठी, जसं की पांडा वगैरे, रॅबिट, हॉर्स, एलिफंट अशा सर्व गोष्टी होत्या मुलांसाठी खेळण्यासाठी, टेडीबिअर वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. आणि कुणालनं हे बघितल्यानंतर कुणाल काही शांत बसला नाही. कुणाल म्हटला मम्मा मला पण घे, मला पण घे. आणि इथं मी फौजींना दाखवत होतो कुठल्या घ्यायचं वगैरे. तर आता इथं चाललं आहे घ्यायचं आमचं, च-, चला मग बघा तुम्ही पण. आणि त्याच्यानंतर आता दिल्ली स्टेशन वगैरे गेलं, थोडीशी शॉपिंग वगैरे झाली आमची. आणि आता इथं मथुरा स्टेशन येणार होतं, तर मी तुम्हाला दाखवत होतो बघा इथं शेती कशा प्रकारे असते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण खूप वेगळ्या प्रकारे शेती केली जाते. आणि इथं बघा कशा वेगळ्या प्रकारे शेती असते. आणि आपल्या महाराष्ट्रात जास्त प्रमाणात ऊस वगैरे असतो, पण इथं जास्त ऊस वगैरे आम्हाला बघायला मिळाला नाही. इथं सगळीकडे गहू किंवा सरसो मतलब ते मोहरी वगैरे जास्त प्रमाणात केली जाते. आणि सर्व ठिकाणी आम्हाला इथं जास्त गव्हाचं शेत दिसत होतं. आणि इथं घरे बघा कशा प्रकारे आहेत, हेच मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या या ब्लॉगमधून. तर चला मग बघूया आता मथुरा स्टेशन कसं आहे ते, आणि मी दाखवते तुम्हाला माझ्या पुढल्या ब्लॉगमध्ये. आणि इथं यू पी साईडला गव्हाची शेती किंवा मोहरीची शेती जास्त प्रमाणात केली जाते. तर बघा इथं आता गव्हाची शेती झाली, त्याच्यानंतर इथं मोहरीची शेती होती आणि पूर्ण ठिकाणी सगळ्या शेतामध्ये मोहरीचे पीक होते आणि गव्हाचे होते. बघायला खूप छान वाटत होतं. आणि आपल्या महाराष्ट्रात तर जास्त प्रमाणात ऊस वगैरे आहे. तर आता इथं बघा हे मथुरा स्टेशन आलं होतं. तर आता बघा मग कसं आहे मथुरा स्टेशन.
आणि त्याच्यानंतर थोड्या अंतरावर परत आग्रा स्टेशन आलं होतं आणि आग्रा स्टेशन हे ताजमहालसाठी खूप फेमस आहे, आग्र्याचा ताजमहाल. आणि आग्र्यामध्ये आमचं म्हणजे पहिली पण ओळख आहे, काही आठवणी पण आहेत आमच्याबरोबर, कारण फौजींचं आग्र्यामध्ये पोस्टिंग होतं, त्यामुळं मी इथं तीन वर्ष फौजींसोबत राहिली होती. तर आमच्या पण इथल्या काही आठवणी आहेत. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडतात की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये आणि माझे छान छान ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके, बाय, जय महाराष्ट्र.